Shri क्षेत्र पंढरपूर येथे आपला आजचा दुसरा दिवस आणि आता आपण चाललोय आंघोळीसाठी श्री चंद्रभागेच्या तीरी. आपल्यासोबत आपली सर्व मंडळी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गर्दी खूप वाढली, जेवढी मागं गर्दी आहे तितकीच पुढे
महावितरण मोबाईल ॲप डाउनलोड करा. 10,000पेक्षा.
फुल गर्दी. कोणत्या आईला जायचे? मोबाईल जर पाण्यात पडला तर समजा आपला ब्लॉग संपला. पकडा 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 पकडा. लागलं काय? नाही ना? लक्ष्मण चला मारा डुबकी विठुरायाच्या नावानं. पांडुरंग हरी विठ्ठल. पांडुरंग हरी. वैभव असे हात लावू, हात लावू का? एक सांग बरं, नळाखाली मजा आली एवढी? कोणा कुठे काय? मित्रांनो, आपली आंघोळ झाली, खूप एन्जॉय केला आपण चंद्रभागेमध्ये, खूप मजा आली. लक्ष्मणांना मजा आली का? मला प्रशांत मुक्त झाले, अंग एकदम मोकळा होऊन गेला आपला. आजचा बेत खिचडी भात, ते पण गरमागरम. वाव.
सायंकाळचे 6 वाजलेत आणि आता आम्ही निघालोय पंढरपूरच्या मध्ये. थोडी शॉपिंग करूया, प्रसाद वगैरे घेऊया आणि जे भेटेल त्या. चल, नाही आला एवढा पाऊस, कुठे? हलका हलका आहे. दिवसभर चांगला ऊन पडला होता ना, आता हा हलकासा पाऊस आलाय. दुपारचं जेवण वगैरे केलं आणि मस्त थोडी झोप काढली, रेस्ट घेतला जरा आणि फ्रेश होऊन निघालोय. पण हवा जास्त आहे आणि पाणी कमी आहे. हवा जास्त असल्या कारणामुळं थोडी तकलीफ होते. तो चला जाऊया. इथं नेटवर्क नसल्यामुळे कालचा ब्लॉगही पेंडिंग पडलाय, तो मला सोडता नाही आला. तो बघूया आजचा पण. हा समोर बघताय आपण श्री पुंडलिकांचा मंदिर आहे आणि सर्वात जास्त गर्दी त्याच भागात असते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तरी उद्याचा दिवस हा आषाढी वारीचा आहे आणि उद्याही खूपच गर्दी असणार आहे. ब्रिजच्या खाली हे पहा आणि वरती दोन्ही बाजूला खूप गर्दी आहे भाविक भक्तांची. आता आम्ही थेट चंद्रभागेच्या तीरेवर. महेश भाई आला का? मला वाटतं मागे राहिला काय. खूप गर्दी आहे. श्री हरी हरी हरी. पोटाची भूक काय करायला लावेल सांगता येत नाही. तुम्ही पाहिलं असेल लहान बाळ काय करताय. सो चला, प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे, प्रत्येकाचं नशीब भगवंतांनी लिहून ठेवलंय. चला वारीचा आनंद घेऊया.
आपल्या पाठीमागे जो मंदिर दिसतोय तो भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सध्या खूप गर्दी आहे दर्शनासाठी. आज उद्या इथे खूपच गर्दी असणार आहे. रिटर्नला इकडे बघा, इकडे खूप गर्दी आहे. चला आपण विठुरायांच्या मंदिराकडे जाऊया, तिकडचा परिसर फिरूया. याच्यावर टाक थोडा. कसे टेस्ट कसे आहे रे? बाबा कुठले आहेत? तुमचं नाव काय सांगा ना.
शिवशंकर मोवाडे.
मोवाडे.